वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. गुलाई बांधवांच्यामुळे प्रयागराज, वाराणशी, अयोध्या येथे यात्रेकरूंची मोठी सोय. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. तसेच हिंदू धर्मातील लोकांची देशभर विविध धार्मिक ठिकाणे आहेत. आटपाडी, खानापूर व कडेगाव तालुक्यातील गलाई बांधव देशभर आपला व्यवसाय करीत आहेत. सध्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळा सुरू असून भारताबरोबरच विविध देशातील लोक या ठिकाणी येत आहेत. मात्र गलाई बांधव या ठिकाणी येणाऱ्या लोकांची मोठी मनोभावे सेवा करीत आहेत. यामध्ये मुस्लिम गलाई बांधवही हिरिरीने भाग घेत आहेत. असा अनुभव या चारही शहरात येतो. ते केवळ गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील व देशातून येणाऱ्या सर्व मराठी व मराठेतर बांधवांची सोय करून सेवा देत आहेत. महाराष्ट्रात कोणतेही गाव, खेडे किंवा लहान वाड्या वस्त्यांवरील लोक प्रयागराज, वाराणशी, अयोध्या, उज्जैन या धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी भेटी देत आहेत. मात्र या ठिकाणी गेलेल्या यात्रेकरूंना या ठिकाणची माहिती नसते. तसेच या चार ठिकाणी देशभरातून व परदेशातून लोक येत आहेत. मात्र या ठिकाणी असणाऱ्या गलाई बांधवांच्यामुळे जाणाऱ्या लोकांची जेवण, राहणे, दर्शन तसेच गाडी पार्किंग चांगली सोय करण्यात येत आहे. तसेच ही सेवाही अत्यंत उत्साहाने करीत आहेत. स्वतः यामध्ये भाग घेत आहेत. त्यात त्यांच्या कुटुंबातील महिला व मुले पाहुणचार करण्यासाठी भाग घेत आहेत. प्रयागराज येथील मुसा मुलानी, राजू शेठ कडेपूर, हनुमान मोरे शेठ शिवानी, माणिकराव पाटील शेठ सोनन, सुहास पाटील शेठ हिवरे, महावीर पवार शेठ शिवनी, हनुमंत शिंदे शेठ मंगरुळ, सुरेश पाटील शेठ वांगी, सागर पाटील शेठ वांगी हे बांधव महाराष्ट्र व महाराष्ट्र बाहेरील येणाऱ्या मराठी बांधवांची मोठी सेवा करीत आहेत. Palus News Express साठी हिराजी देशमुख, कडेगाव.